नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. वसुबारस दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस. तुम्हाला दिवाळीच्या माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर या दिवशी वसुबारस या दिवशी गाईवासरांची पूजा केली जाते. घरीच गाईवासराची पूजा कशी करावी अगदी सोप्या पद्धतीने, त्याचप्रमाणे बाहेर पूजा कशी करावी याच विषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे या दिवशी सुवासीन महिला दिवसभर उपवास करतात आणि या दिवशी रमा एकादशी आणि वसुबारस यावर्षी एकत्र आल्यामुळे पूजा कशी करायची, नैवेद्य कोणता दाखवायचा, तर याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून की तुम्हाला पूजा कशी करायची याविषयीची माहिती समजेल. नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. बघा, शुक्रवार 17 ऑक्टोबर 2025मध्ये अश्विन मध्य द्वादशीस वसुबारस हा सण साजरा केला जातो. या दिवसाला गोरवत्स द्वादशी असे देखील म्हणतात. तर यंदा एकादशीलाच वसुबारस साजरी केली जाईल. वसुबारस सण कसा साजरा करतात, या दिवशी काय करायचं काय करायचं नाही, वसुबारसचे व्रत कसं करायचं, उपवास कधी सोडायचा, उपवास सोडताना कोणता पदार्थ खायचा किंवा कोणता पदार्थ या दिवशी चुकूनही खायचा नाही, कोणती चूक आपण करायची नाही, तर याविषयीची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. वर्षभरात येणाऱ्या सण उत्सवाचा राजा मानल्या गेलेल्या दीपोत्सवाची सुरुवात, दिवाळीची सुरुवात वसुबारस सणाने केली जाते. तर भारत हा कृषीप्रधान देश आहे. येथे पशुधनाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. तर भारतीय संस्कृतीत गायीला मातेचा दर्जा देण्यात आलेला असून ती पूजनीय मानली जाते. तिच्या प्रतीच्या कृतज्ञतेतून वसुबारस या दिवशी गाय आणि तिचे वासरू यांची पूजा केली जाते. तर ही पूजा तुम्ही सकाळी करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी केली तरी पण चालेल. दिवे लागण्याच्या वेळेला तुम्ही सायंकाळी ही पूजा केली तर अतिउत्तम. तुम्ही ही पूजा प्रत्यक्षात गाई वासराची देखील करू शकतात. ज्यांना गाई वासरू मिळणार नाही त्यांनी घरी ही पूजा केली तरी चालेल. ज्या ठिकाणी पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्या. त्यावर तुम्हाला रांगोळीने एक स्वस्तिक काढायचं, त्यावर हळदी कुंकू टाकून एक फूल वाहून तुम्हाला चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. यावर तुम्हाला लाल किंवा पिवळं स्वच्छ वस्त्र अंथरून त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. कोणतीही पूजा आपण दिव्याच्या साक्षीने करत असतो, अग्नीच्या साक्षीने, त्यामुळे आपल्याला अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं. दिव्याची पूजा करून दिव्याचा कोणताही तुम्ही मंत्र म्हणायचा आहे किंवा दीपदेवता मी तुमची हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून पूजा करत आहे. तर तुम्ही छोटे मोठे मंत्र मराठीत म्हणू शकतात. यानंतर दिव्याला नमस्कार करायचा. नंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. एका तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची, त्यावर आपल्याला स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृताने, नंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा आहे किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणत जरी तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक केला तरीही चालेल. मुक्याने अभिषेक करायचा नाही. गणपती बाप्पांना पंचामृताने स्नान घालत असा मराठीत मंत्र म्हणायचा आहे. यानंतर मूर्ती स्वच्छ कोरड्या कपड्याने स्वच्छ करून घ्यायची आणि जोड विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून द्यायची. यानंतर आपल्याला गायची म्हणजेच गायवासराची तुमच्याकडे जी पितळेची मूर्ती असेल, पंचधातूची मूर्ती असेल तर गायवासराच्या मूर्तीवर देखील तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. पाण्याने पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. अगोदर आपल्याला गायच्या पायावर वासराच्या पायावर पाणी घालून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने तुम्ही मराठीत मंत्र म्हणू शकतात की हे गोमाता मी तुम्हाला स्वच्छ पाण्याने स्नान घालत आहे, हे गोमाता मी तुम्हाला पंचामृताने स्नान घालत आहे. या पद्धतीने तुम्ही म्हणत म्हणत अभिषेक करू शकतात. तर मूर्तीला स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं. त्यानंतर जर तुमच्याकडे गोवासराची मोठी मूर्ती असेल तर तुम्ही या मूर्तीवर देखील या अभिषेक करायचा आहे. तर पाण्याने तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकतात. गायवासराची पूजा करायला जाणार असाल तर तुम्हाला तेव्हा देखील सर्वात अगोदर गायच्या पायावर आणि वासराच्या पायावर पाणी टाकून हळदी कुंकू वाहून पूजा करायची. यानंतरच आपल्याला गाय वासराची मूर्ती ठेवण्यासाठी थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावर आपल्याला गाय वासराची मूर्ती ठेवायची आहे. जर का तुमच्याकडे अशी म्हणजे मूर्ती मोठी नसेल तर तुम्ही नक्कीच या दिवाळीच्या वेळेस गाय वासराची मूर्ती आणून त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. तर बघा, तुमच्याकडे कोणतीच मूर्ती नसेल, पितळाची नसेल, कोणतीच नसेल तर पूजेमध्ये पितळेची मूर्ती ठेवली तरी चालेल किंवा मोठी मूर्ती भेटती ती तुम्ही घेतली तरी चालेल. त्यानंतर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. अगोदर पाण्याने नंतर पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचा. गणपती बाप्पा मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करत आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला पुष्प म्हणजेच फूल अर्पण करत आहे, अक्षदा अर्पण करत आहे असं म्हणत म्हणत गणपती बाप्पांना पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला गुळ खोबऱ्याचा देखील नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्य दाखवताना खाली चौकोनी मंडल बनवायचं. चौकोनी मंडल बनवल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला नैवेद्याची जी वाटी आहे ती ठेवायची आहे. 3 वेळा नैवेद्याच्या गोलकडेने असं पाणी फिरवायचं आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं म्हणत तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे गणपती बाप्पांना. त्याच्यानंतर रमा एकादशी असल्यामुळे पूजेमध्ये गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. काही ठिकाणी काही पुरणाचा नैवेद्य बनवला जातो, ते देखील दाखवला जातो. तर या दिवशी गाईला केळीचा किंवा गुळाचा नैवेद्य दाखवू शकता. यानंतर गणपती बाप्पांना या ठिकाणी खडी साखरेचाही नैवेद्य दाखवला तरी चालेल, दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. त्यानंतर बघा तुम्हाला गाई वासराला हळदी कुंकू फूल अर्पण करून घ्यायचं आहे. गोमातेची पूजा केल्यामुळे घरात धनधान्याची कधीच कमतरता पडत नाही. घरात सुख समृद्धी ऐश्वर हे नेहमी अखंड वास करत असतात. या पद्धतीने आपल्याला गाई वासराची पूजा करायची. या दिवशी तुमच्याकडे स्वयंपाक जर झालेला नसेल तर तुम्ही खडी साखरेचा देखील नैवेद्य दाखवू शकता किंवा गुळाचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. तुम्ही जे घरामध्ये बनवलेलं आहे ते तुम्ही नैवेद्य दाखवला तरी चालेल, परंतु त्याच्यावरती आपल्याला तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे, विसरायचं नाही. तुळशीपत्र नैवेद्यामध्ये आवर्जून ठेवायचं. त्याचप्रमाणे तुम्ही गोठ्यामध्ये जाऊन किंवा गाईला या दिवशी हिरवा चारा, गूळ, केळी याचा नैवेद्य तुम्ही खायला घालू शकता. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण पूजा करणार आहोत. तर बघा, त्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाची पण पूजा करून घ्यायची आहे. बाळकृष्णाला पण स्थापन करायचं आहे. बाळकृष्णाला अष्टगंध लावून घ्यायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. तर तुम्ही पूजा ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर करू शकता. ज्यांना सकाळी पूजा करणं शक्य नाही त्यांनी संध्याकाळी केली तरीही चालेल. तर बघा, सकाळी पूजा तुम्ही केली असेल तर देखील संध्याकाळी पुन्हा तुम्हाला धूपदीप हळदी कुंकू पूजेला अर्पण करायचं आहे. फुलं व्हायची आहेत, फ्रेश फुलं, ताजी फुलं भेटली तर तुम्ही फुलंही वाहू शकतात. या दिवशी आपल्याला गोमातेला तुळशीपत्र देखील आवर्जून अर्पण करायचं आहे. तुम्ही एकादशी असल्यामुळे आदल्या दिवशीच म्हणजे तुळशीपत्र तोडून ठेवायचं आहे. एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीपत्र तोडायचं नाही. आता या दिवशी जे उपवास करणार आहेत त्यांना धान्य खाण्याचा प्रश्नच येत नाही, परंतु जे उपवास करणार नाहीत त्यांनी या दिवशी गहू आणि मूग हे पदार्थ खाल्ले जात नाहीत. त्याचप्रमाणे गाई वासराची ज्या दिवशी पूजा करतो, वसुबारस ज्या दिवशी असते त्या दिवशी दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ हे चुकूनही खाल्ले जात नाही. त्याचप्रमाणे दुधाचा नैवेद्य, खिरीचा नैवेद्य हा या दिवशी गाई वासराला दाखवायचा नाही. त्याचप्रमाणे तूप, तुपाचे पदार्थ म्हणजे दुधापासून जेवढे पदार्थ बनतात ते पदार्थ या दिवशी खाल्ले जात नाही. कारण या दिवशी आपण गाईप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गाई वासराची पूजा ही घरात करत असतो. तर या दिवशी गाईच्या दुधाचा वापर कुठेही केला जात नाही. त्यामुळे गाई वासराला अभिषेक घालताना तुम्हाला स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. दूध किंवा पंचामृताचा वापर तुम्हाला करायचा नाही. जर केलाच तरीही काही हरकत नाही. त्या ठिकाणी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत गायीची पूजा करायची आहे. गायीची पूजा केल्यामुळे आपल्याला सर्व पापांचा आपल्या सर्व पापांचा नाश होतो. अन्नधान्याची कमतरता पडत नाही. घरातील वास्तुदोष हे दूर होतात. त्याचप्रमाणे घराची प्रगती होऊ लागते. समुद्रमंथनातून 5 कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या.
त्यातून नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हा सण साजरा केला जातो. तर या दिवशी सुवासीन महिला दिवसभर उपवास करतात आणि बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंग खाऊन उपवास सोडतात. तर या दिवशी दूध, दुधाचे पदार्थ, तळलेले तसेच तव्यावर बनवलेले पदार्थ खात नाहीत. मग तुमच्याकडे जशी प्रथा असेल तसं तुम्ही करू शकता. तर या दिवशी गहू मूग देखील खात नाही. हे नियम आपल्याला या दिवशी पाळायचे आहेत. घरात लक्ष्मी देवीचे आगमन व्हावे या हेतूने या दिवशी वासरू असलेल्या गायीची पूजा केली जाते. तर बघा, तुमच्याकडे ज्या पद्धतीने पूजा करण्याची पद्धत असेल त्याच पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे जो नैवेद्य तुमच्याकडे दाखवण्याची पद्धत असेल तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभारी आहे. एकदम साधी सोपी पूजा आहे. तर वसुबारसच्या दिवशी नक्कीच पूजा करा, उपवास करा. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.